माझा शिवा गुणी आहे, ही अवगुणी आहेत ना. होय शिवा, तू गुणी आहेस ना? फक्त एकच होतोय, तू मला हात लाव, मी तयारीतच आहे. आहे की नाही? हा माझा शिवा आहेस तू, आहे ना? चला आता बस बस, लय लय लाड झाले. चला बाय बाय, टाटा.
ए बस खाली,
उतरा उतरा,
बस खाली म्हणतो ना तुला.
अटकलंस बस शिवा.
मी काय ट्रेनिंग घेतलेलं नाही, तरीसुद्धा मेंढ्यांचं खूर कट करायचं आहे. म्हणजे दोन तीन मेंढ्यांची जी खुरं आहेत आपल्या ती वाढलेली आहेत आणि ती कट करायची आहेत. आता तुम्ही म्हणाल की ट्रेनिंग घेतलं नाही मग कसं काय करणार, तर काय नसतं, एकदा पाण्यात पडल्यानंतर हातपाय तर हलवतोच आपण, त्या पद्धतीत नाही. आपण कधी खूर कापले नव्हते, पण थोडं एक दोन मेंढ्यांची जी खुरं आहेत थोडीशी वाढलेत आहे, ती कापायची आहेत. फक्त काळजी घ्यायची की त्यांच्या पायाला लागलं नाही पाहिजे. तर आता मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीनं कापतो आम्ही. म्हणजे आपण जास्त एवढं एक्सपर्ट नाही आहे याच्यामध्ये, पण कधी कधी आपल्याला गरज लागते, त्यानुसार आपण ते करत असतो. हे बघू शकता अशा पद्धतीचं वाढलेलं असतं, तर असं कट करायचे. आता तुम्ही म्हणाल की हे कसं काय अंदाजे, तर अंदाजे नाही, तर ह्याच्यामध्ये आत लाल भाग असतो एक, हा जो भाग आहे ना तो फक्त सांभाळायचा, बाकी काय नाही. आता हे आपल्या मादीची केस कटिंग चालले, मीही एवढा ट्रेनिंग नाही, पण हे जे वाकडं होतंय ना ते सरळ राहिलं पाहिजे, त्याच्यासाठी हे आता चाललेलं आहे. तर प्रशिक्षण नाही घेतलं म्हणून काय होत नसतं, तरीसुद्धा आपण हे करू शकतो. फक्त तुमची इच्छा असली पाहिजे की मला करता येते, बाकी काही होत नसतं. आता हे एक लेवलमध्ये असतं आणि जर काय तुम्ही उन्हामध्ये पकडलं तर ह्याच्यातला जो लाल भाग असतो तो उन्हामध्ये क्लिअर दिसतो, मग तेवढाच कट करायचं, त्याच्या पलीकडे कापायचंच नाही. आणि शक्यतो म्हणजे असं एलिव्हेटेड शेडमध्ये थोडाफार असा त्रास येतोय. आता ही आपली दुसरी वेळ आहे ह्यांची केस खुरं कापायची. ह्याच्या अगोदर म्हणजे जास्त काही कापत नव्हतं, कारण आपण खाली सोडत होतो, आणि आता पूर्णच बंद केल्यामुळं हे कापावं लागतंय. तरी
असं बघायला गेला तर आपण मका तर तसं ऑलमोस्ट टोकलेलीच आहे. दहा गुंठ आपण टोकलेली आहे आणि सव्वा किलो बियाणं लागलेलं आहे. आणि हे जे रेन पाईप आहे, ह्या रेन पाईपाचा जो अंतर आहे तो सहा फुटाचा आहे. आता आपण हे टोकलेलं आहे आणि त्याच्यासोबतच तुम्हाला दाखवते मी. हे आपण पहिलं काय करत आहोत, सुरुवातीला खड्डे काढून घेत आहोत. हे बघा, हे खड्डे असे काढलेले आहेत, जागोजागी असे खड्डे काढलेले आहेत. कारण की कसं होतंय माहिती आहे का, टोकायचं बोललं ना ते एक तर आपल्या भागाकडे कोण टोकत नाही समजा, आणि आपण हे आता नवीन प्रयोग करत आहोत टोकायचं, ह्यातनं आपण वेडे तर होतच आहोत, ठीक आहे, काही प्रॉब्लेम येत नाही. पण त्याच्यासोबतच काय होतंय माहिती आहे का, आपल्याला जो आपण खाली थो टोकलेला आहे ना त्याचा चायना पद्धतीनं, तो चायना पद्धतीचा जो मक्का आहे खूप क्वालिटी आलेला आहे आणि त्याचा रिझल्ट खूप चांगला येतोय. ह्यासाठी आपण हा जो दहा गुंठ्याचा क्षेत्र आहे हा आपण मात्र अशा प्रकारे हे करत आहोत. दहा गुंठे जो आपण टोकलेला आहे ना तो अशा प्रकारे की चायना प पद्धतीतच आपण टोकत आहोत. आणि त्याच्यासोबत आपल्याला त्रास हा होतच आहे, कंबरडा जातो, दुखतो लय. ज्या बायका टोकतायत ना त्यांना माहीत असतं किती त्रास होतो ते. तर कसं आहे ना, आता आपले जे दानवले साहेब आहेत ते पण बोलतायत की टोकायला खूप त्रास होतोय, माणसं भेटत नाहीत. काय आहे ना, त्रास आहे, पण आपल्याला जर एक सक्सेसच्या दिशेने जायचं आहे आणि काहीतरी नवीन करायचं आहे तर मात्र त्याच्यासाठी कंबरड्याचा विचार करायला नाही पाहिजे, आपल्याला मेहनतीचा पण विचार नाही केला पाहिजे. तर पीक जो आपण घेणार आहोत, आपला जो मक्का येणार आहे मेंढरांसाठी चारा म्हणून, तो क्वालिटी आला पाहिजे, त्याच्यासाठी त्रास नाही बघायचा आहे. आणि आपण काम असं सोपं केलेलं आहे, थोडंसं पहिले खड्डे पाडून घेतोय, त्याच्यानंतर आपण मात्र त्याच्यावर बियाणं टाकत आणि जी आपली पावडर आहे लेंडी पावडर ती टाकत चाललेलं आहे. आणि अशा प्रकारे आपण हे टोकन करत आहोत.
तर आता मका टोकायचं चाललंय. अक्षरशः कधी आपण अशी टोकली नव्हती आणि लाईफमध्ये पहिल्यांदाच टोकलेली आहे. आणि आता बघूया त्याचं काय होतंय. आणि खरोखर कंबार एवढं घायला येतंय ना तर विचारच करू नका. आता बघू शकता ही सर्व खत घालत आहेत, म्हणजे लेंडी जी पावडर आपण केली होती त्याचं चाललेलं आहे. आणि म्हणजे ऑलमोस्ट दीड दीड किलो बियाणं लागलेलं आहे आत्तापर्यंत. अजून दोन तीन दिवस लावणार आहेत, कारण पर्यायच नाही. एवढा दिवस आराम करायचा तर थोडे दिवस काम केलं पाहिजे. तर तिकडं मॅडमला विचारू, मॅडम कसं वाटतंय,
गोड वाटतंय,
कशी पद्धत आहे चायनाची?
चांगली पद्धत आहे. मक्का चांगला येतोय, मक्का चांगला येतोय, थोडा त्रास होतोय.
चांगली पद्धत आहे हां. तर मी तर दोन किलो टोकले तर मी एवढा कंटाळलो. दानवली साहेबांनी अकरा किलो टोकले, त्यांनी मला सांगितलं म्हणून मग परत आज म्हणलं नाही आपण मग असं हलगर्जीपणा करण्यात अर्थ नाही. तर आम्ही अशा पद्धतीनं आता टोकाटोकी चाललेली आहे. तर आता हे ऑलमोस्ट संपलेलं आहे. अजून दुसरं एक क्षेत्र बनवलं आहे, कारण जेवढी काय मका लावायची आपल्याला ती चायना पद्धतीनं लावणार आहोत, कारण पर्याय नाही. कारण वेळ जो आहे आपल्याकडे तो फार कमी पडतोय, त्याच्यामुळे हे सर्व गोष्टी कराव्या लागतात आम्हाला.
पावडर बघते पिशवीत.
ह्या मशीनीबद्दल खूप सारी लोकं विचारत होती, मशीन दाखवली नाही, शेड दाखवलं नाही. तर पाहू शकता शेड जमिनीपासून सहा फूट उंचीवरती आहे. आणि ही मशीन बघू शकता, ही टुडी मशीन आहे. चारा पण होतो, घरचं पीठ पण होईल, तुमच्या भरडा पण होईल आणि ह्या लेंड्या पण बारीक होतील. Three phase single phase motor आहे तीन एच पीची. आणि जमल तेवढं क्रॉम्प्टनचीच मोटर लावा, कारण दुसऱ्या ज्या मोटर आहेत त्या ह्याच्यावरती चालत नाहीत, कारण ह्याला जास्त स्पीड असल्यामुळे त्या मशनीला जर व्होल्टेज कमी असला, दोनशेच्या खाली जर व्होल्टेज कमी आला तर त्या मशनीची मोटर जी असते ती चालत नाही. कारण आपण तशी पहिल्यांदा जी म मशीन होती तिला लक्ष्मीची लावली होती आणि ती चालली नाही. तर आता हे क्रॉम्प्टन आहे आणि एक वर्ष झालं तिला धारच लावली नाही. याच्यामध्ये दोनच ब्लेड असतात आतमध्ये. चाऱ्याचं इथून बाहेर येतो, भरडा इथून बाहेर येतो आणि आतमध्ये याच्यामध्ये अशी यंत्रणा आहे जी तुम्हाला म्हणजे चाळणी असतात, त्या तुम्ही चाळणी जर चेंज केल्या किंवा काय केलं तर तुम्हाला त्या पद्धतीनं करता येतं. अशा पद्धतीनं ही टुडी आहे. आणि आमचं शेड बघू शकता तिकडं, शेड फिरवून दाखवा जरा कॅमेरा. तर हे शेड आमचं सहा फूट उंचीवरती, जमिनीपासून सहा फूट उंचावर, अजिबात वरती काय म्हणजे काहीच नाही, सर्व काय जे काय असेल ते खाली पडत असतं त्याच्यातून. आणि आता ह्याची लेंड्यांची पावडर तर तुम्हाला माहितीच आहे कशा पद्धतीत नव्हती. लेंड्यांची पावडर असू द्या, तुमची मक्याची जी कणसं येतं, जो काय तुम्ही मका म्हणजे मका सोल अख्खा मका जो असतो म्हणजे वरनं त्याला कवर असतं, आतमध्ये दांडकं असतं मक्याचं आणि त्याला दाणं, ते जर ह्याच्यात टाकलं अतिउत्तम भरडा. म्हणजे तुमचं जे काय वर्ण मक्याला सालपाट असतात ती वाया जाणार नाहीत. मक्याची दाणं काढल्यानंतर जे काय दांडकं राहतात बारीक बारीक ती वाया जात नाहीत. त्याच्यामधनं तशीच टाका तुम्ही, पूर्णच्या पूर्ण भुस्सा खाली बाहेर येतो, म्हणजे तुमचं काहीही वेस्ट जात नाही ह्याच्यामध्ये. ह्या प्रकारे अशी ही टुडी आहे. चारा तर विचारच करू शकत नाही चाऱ्याचा. एका तासाला जर चारा करायचा म्हणलं याच्यातनं मुरगास पाचशे ते सातशे किलो काढतं. आणि भुस्सा करायचा असेल तर भुस्सा एकदम ड्राय मॅटरमध्ये असेल तर तुम्ही जेवढ्या पद्धतीनं टाकू शकता तेवढ्या पद्धतीनं. फक्त काय प्रॉब्लेम येतो की कडबा, कडबा जर अक्का टाकायचं म्हटलं ना तर ह्याचं तोंड बारीक आहे. हे जे तोंड आहे ना ते बारीक असल्यामुळे चार चारच कड कडब्याच्या काट्या जाऊ शकतात. हा विषय एक येतो, त्याच्यामुळे कडबा आम्ही डायरेक्ट टाकत नाही, तर कडब्याची बारीक कुट्टी करतो आणि नंतर मग ह्याच्यात पावडर करतो. आणि मक्याचा मुरगास करताना काय करायचं, मका शेंड्याकडून घालायचा, दोन दोन ताटं टाका शेंड्याकडून, एकदम बारीक, म्हणजे मका आहे की काय आहे हे तुम्हाला समजणार नाही. आणि मेगा स्वीट जर केला ह्याच्यामध्ये तर मेगा स्वीट आहे का किसून काय टाकलेलं आहे हे समजत नाही. तर आता हिरवा चारा नाही म्हणून दाखवत नाही, नाही तर हिरव्या चाऱ्याचंही मी तुम्हाला दाखवलं असतं. अशा प्रकारची ही मशीन आहे, टू इन वन, सर्व काय करता येतं. मेंढी पालन, शेळी पालन ह्याच्यामध्ये एक नंबर.